हतनूर, तालुका तासगाव येथे शनिवारी रात्री ऊसतोड करणाऱ्या मजुरांच्या टोळीने मांस खाण्यासाठी दोन मोरांची शिकार केल्याचा प्रकार घडलेला आहे. ग्रामस्थांनी त्यांना घेरून ताब्यात घेऊन वन विभाग व पोलिसांच्या ताब्यात दिले. वामन लक्ष्मण जाधव, वयवर्ष 36, राहणार कुंभारडा, तालुका महाड. रत्नाकर अर्जुन पवार, वयवर्ष 39, राहणार आंबवली. किशोर काशीराम पवार, वयवर्ष 22, राहणार सापेगाव. सचिन बाळकृष्ण वाघमारे, वयवर्ष 23, सत्यवान बाळकृष्ण वाघमारे, वयवर्ष 21, नितीन बाळकृष्ण वाघमारे, वयवर्ष 20, तिघे राहणार चोंचीदे, तालुका महाड. या रायगड जिल्ह्यातील 6 जणांच्या विरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हतनूर परिसरामध्ये ऊसतोडी करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांची टोळी दाखल झालेली आहे. ही टोळी शिकार करत असल्याचा संशय गावातील लोकांना 8 दिवसापूर्वीच आलेला होता. त्यामुळे त्यांच्यावर गावकऱ्यांनी लक्ष ठेवलेले होते. शनिवारी रात्री अजित सोनटक्के यांच्या शेतात झाडावर बॅटरीचा उजेड दिसला. तेव्हा रात्री 10 वाजता सचिन पाटील, उत्तम पाटील, शिवम पाटील, अजित सोनटक्के, बाळासाहेब पाटील यांच्यासह 25हून अधिक शेतकरी आणि ग्रामस्थांनी टोळीला घेरून ताब्यात घेतले. टोळीने 2 मोरांची शिकार केल्याचे दिसून आले. ग्रामस्थांनी तासगाव पोलीस आणि वन विभागाशी संपर्क साधून मध्यरात्री 12 वाजता त्यांना बोलवून घेतले. त्यावेळी वन विभागाच्या पथकाने 6 जणांना ताब्यात घेतले. रविवारी दुपारी सांगली उपवनसंरक्षण सागर गवते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल कल्पना पाटील, सागर पताडे, ओंकार शेळके, दीपाली सागावकर, सुनील पवार आदींचे पथक पंचनाम्यासाठी हतनूर येथे संशयितांना घेऊन आले होते. तेथे घटनास्थळाचा पंचनामा केला. त्या ठिकाणी त्यांना मोरांची पिसे, लगोर, बॅटरी आदी शिकारीसाठी जे लागणारे साहित्य आहे ते जप्त केले.